स्वातंत्र्य दिनाच्या जल्लोषात देशभर आनंदाचं वातावरण बघायला असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र एक वेदनादायक घटना घडली, जिच्यामुळे अनेकांच्या मनाला धक्का बसलाय. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शेतकरी आदित्य श्रावण गायकवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
सोयगाव तालुक्यातील घोरपड गावातील या शेतकऱ्याचे जीवन महावितरणाच्या एका चुकीच्या निर्णयामुळे उद्ध्वस्त झाले होते. शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या शेतातील पीक जळून गेलं होतं, ज्यामुळे त्यांच्या मेहनतीच्या कष्टाचं आणि आयुष्याचे नुकसान झाले. त्यांनी महावितरणाकडे नुकसान भरपाईसाठी अनेकदा अर्ज केले, पण त्यांना न्याय मिळाला नाही. निराश आणि व्यथित झालेल्या गायकवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात न्याय मागण्यासाठी धाव घेतली, पण तेथेही त्यांच्या समस्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. हताश होऊन त्यांनी स्वातंत्र्य दिनासारख्या पवित्र दिवशी आपल्या वेदनांची दाहकता प्रदर्शित करण्यासाठी आत्मदहनाचा निर्णय घेतला. परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांना वेळीच रोखण्यात आलं, ज्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली. या घटनेनं समाजातील दुर्लक्ष आणि असंवेदनशीलवर प्रकाश टाकला आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या कष्टाचे मोल आपल्याला समाज म्हणून ओळखायला हवे. आदित्य गायकवाड यांच्या या हताश प्रयत्नानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा याची आवश्यकता अधोरेखित केली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
अठरा तारखेला आग लागली सर. आग लागल्यानंतर पंचनामे त्याच दिवशी केले. विद्युत अधिकारी त्या दुसऱ्या दिवशी येऊन पंचनामा करून गेले आणि विद्युत अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं सर आम्हाला की तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल आणि हे जे नुकसान झालेलं आहे हे महावितरणमुळे झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं होतं. एलेवन के वरून गेलेली होती, शॉर्ट सर्किटमुळे झालेलं होतं, हे दिसत होतं सर स्पष्ट. त्यांनी तिथं सध्या त्या त्या कंडिशनला कृषी अधिकारी, तलाठी, त्याच्यानंतर विद्युत अधिकारी स्वतः येऊन गेलेले सर. आणि त्यांनी मला फक्त सांगितलं की तुम्हाला न्याय मिळेल मिळेल. जेव्हा त्यांनी मला एका महिन्यानंतर विद्युत अधिकाऱ्यांनी जो रिपोर्ट दिला त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की महावितरणच्या चुकीमुळे शॉर्ट सर्किट झालेलं नाही आहे. त्यामुळं मी इथं आपल्या सोयगावला, सोयगावच्या तहसीलला, महावितरणला, त्याच्यानंतर आपल्या जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला इथं पण मी आपले अर्ज सबमिट केले सर. मला मी दोन वेळेस पत्र दिले इथं, पण मला कोणत्याही कोणत्याही म्हणजे एका म्हणजे एक मला काहीच इथून मला रिस्पॉन्स भेटलेला नाही सर. मी आपल्या सरकारला सुद्धा अपलोड केलं होतं आणि इथं मी आपल्या इथल्या इथल्या मी जे अर्ज दिले होते, स्मरणपत्र पण दिलं, एक अर्ज पण दिलं, विनंती अर्ज पण केला, याच्या माझ्याकडे ओस्या पण आहे सर. आणि मी तर सबमिट केलं. मला काही न्याय न मिळाल्यामुळे मी आज अंगावर डिझेल घेतलेलं आहे. माझं नाव आदित्य गायकवाड, मी राहणार घोरगुंड, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.